नमस्कार मित्रांनो, GK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण खूपच इंटरेस्टिंग क्वेश्चन्स पाहणार आहोत. तुम्हाला किती प्रश्नांची योग्य उत्तरे येतात ते व्हिडिओच्या शेवटी कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजूनही तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न क्रमांक 1. भारताचे राज्यघटनाकार कोण? आपले पर्याय आहेत 1. जवाहरलाल नेहरू, 2. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 3. महात्मा गांधी, 4. सरदार पटेल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 2. महाराष्ट्राची राजधानी कोणती? आपले पर्याय आहेत 1. नाशिक, 2. पुणे, 3. मुंबई, 4. नागपूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मुंबई. प्रश्न क्रमांक 3. भारतात पोलीस दिवस कधी साजरा केला जातो? आपले पर्याय आहेत 1. ऑक्टोबर 21, 2. ऑगस्ट 15, 3. जानेवारी 26, 4. जुलै 10. या प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑक्टोबर 21. प्रश्न क्रमांक 4. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? आपले पर्याय आहेत 1. गंगा, 2. यमुना, 3. कृष्णा, 4. नर्मदा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गंगा. प्रश्न क्रमांक 5. जनगणना किती वर्षांनी घेतली जाते? आपले पर्याय आहेत 1. 5 वर्षांनी, 2. 10 वर्षांनी, 3. 15 वर्षांनी, 4. 20 वर्षांनी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 10 वर्षांनी. प्रश्न क्रमांक 6. महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती? आपले पर्याय आहेत 1. उर्दू, 2. हिंदी, 3. मराठी, 4. इंग्रजी. या प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मराठी. प्रश्न क्रमांक 7. भारतातील राष्ट्रध्वज तीन रंगांचा आहे. मधल्या रंगात कोणता रंग? आपले पर्याय आहेत 1. हिरवा, 2. केशरी, 3. पांढरा, 4. निळा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पांढरा. प्रश्न क्रमांक 8. भारतातील चलन कोणते? आपले पर्याय आहेत 1 डॉलर, 2 रुपया, 3 पौंड, 4 दिनार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रुपया. प्रश्न क्रमांक 9. भारतीय पोलिसांची स्थापना कधी झाली? आपले पर्याय आहेत 1 1881, 2 1861, 3 1947, 4 1857. या प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1861. प्रश्न क्रमांक 10. जंगल बुकचे लेखक कोण? आपले पर्याय आहेत 1 लुईस कॅरॉल, 2 रुडयार्ड किपलिंग, 3 चार्ल्स डिकन्स, 4 टॉलस्टॉय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रुडयार्ड किपलिंग. प्रश्न क्रमांक 11. भारताचे पहिले पंतप्रधान कोण? आपले पर्याय आहेत 1 लाला लाजपतराय, 2 जवाहरलाल नेहरू, 3 राजेंद्र प्रसाद, 4 मोतीलाल नेहरू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 12. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? आपले पर्याय आहेत 1 1950, 2 1960, 3 1947, 4 1975. या प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1960. प्रश्न क्रमांक 13. भारतीय संविधानात एकूण किती मूलभूत अधिकार आहेत? आपले पर्याय आहेत 1, 5, 2, 6, 3, 7, 4, 8. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 6. प्रश्न क्रमांक 14. शिवाजी महाराज यांचा जन्म किल्ला कोणता? आपले पर्याय आहेत 1 रायगड, 2 शिवनेरी, 3 प्रतापगड, 4 सिंहगड.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, शिवनेरी. प्रश्न क्रमांक 15. भारताची सर्वात मोठी मिठाची सरोवर कोणती? आपले पर्याय आहेत 1 चिल्का, 2 सांभर तलाव, 3 लोकटक, 4 वेंबनाड. या प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सांभर तलाव. प्रश्न क्रमांक 16. भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणत्या शहरांना जोडतो? आपले पर्याय आहेत 1 दिल्ली कोलकाता, 2 श्रीनगर कन्याकुमारी, 3 मुंबई चेन्नई, 4 पुणे नाशिक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, श्रीनगर कन्याकुमारी. प्रश्न क्रमांक 17. जय जवान जय किसान हे वाक्य कोणी दिले? आपले पर्याय आहेत 1 इंदिरा गांधी, 2 लाल बहादूर शास्त्री, 3 अटल बिहारी वाजपेयी, 4 सुभाषचंद्र बोस. या प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लाल बहादूर शास्त्री. प्रश्न क्रमांक 18. सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह कोणता? आपले पर्याय आहेत 1 मंगळ, 2 बुध, 3 शुक्र, 4 शनी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बुध. प्रश्न क्रमांक 19. भारताची राष्ट्रीय नदी कोणती? आपले पर्याय आहेत 1 ब्रह्मपुत्रा, 2 गंगा, 3 गोदावरी, 4 कावेरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गंगा. प्रश्न क्रमांक 20. भारतातील केंद्रीय अन्वेषण विभाग CBI कोणत्या क्षेत्रात काम करतो? आपले पर्याय आहेत 1 शिक्षण, 2 गुन्हे तपास, 3 शेती, 4 पर्यटन. या प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास कमेंट करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गुन्हे तपास.